हे बघ काय लिहिलं.
काय लिहिलंय?
जर्मनीमध्ये एकानं रिसर्च केलंय.
काय रिसर्च केलंय?
बायका जितक्या जास्त वेळ झोपतील तितके कमी चान्स आहेत brain stroke, B P, sugar, heart attack येण्याचे पुरुषांना.
अय, I love you.
ए बाबा, माझं लग्न झालंय.
तरी पण तू मला आवडत्यास.
मी का आवडते तुला?
कारण ह्या गल्लीत तू कुणालाच आवडत नाहीस म्हणून मला आवडत्यास.
म्हणून तुला गल्लीत बोंबलत फिरू नको म्हणतो. चल घरला.
ओ, तुमचा हात दाखवा, तुमचं भविष्य सांगते. बायको तुमच्यावर लय प्रेम करत्या.
कोणाची सांग की कोणाची?
वहिनी, मला सांगा, अशी कोणती गोष्ट आहे जे आपण रोज बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
जाळ.
शेजारीन.
कदर करायला शिका माझी. कंदील घेऊन जरी फिरलो तरी माझ्यासारखी भेटणार नाही.
रामा पांडुरंगा विठ्ठला, तुझ्यासारखी कोणाला भेटू पण नाही. फटाके वाजवल्यावर प्रदूषण होतंय म्हणून माझ्या वडिलांनी बारा वर्षाआधी माझ्या गळ्यात एकच सुतळी बांब बांधलाय. आता ते नुसत्या दिवाळीलाच नाही तर बारा महिने चोवीस तास रोज वाजतंय. सुनी, तुला शेवटचं सांगतो, माझं पोट लय वाढलेलं, मी आजपासून फुल डाएट करणार आहे. मला तेलकट, ब- मळकट, पापड, भजे बिजे, अंडे, चिकन, मटन असलं काही सुद्धा द्यायचं नाही. मला सकाळी रोज उठल्या उठल्या काळा चहा, मोडालेली मटकी, फळं, पालक, दूध हे सोडून काही द्यायचं नाही. चल वाढ जेवायला, उठ. का बनवले जेवायला?
मटन बिर्याणी.
चल खातो आजच्या दिवस, डाएट उद्यापासून करतो. चल. आधीच म्हणाव का मटन बिर्याणी केली आहेस म्हणून, एवढं कशाला बडबड केला असतो.
मी वजन कमी करायचा विचार करायलाच होते, मग मी गाजराच्या हलव्याला बघितले, गाजराच्या हलव्यानं मला बघितलं.
मग काय, गाजराच्या हलव्याचंच वजन कमी झालं.
स्वतःची बायको ऐश्वर्या का असे ना, पण नवऱ्याला शेजारची रानू मंडलच आवडते.
क्या हुआ, किस बात की टेंशन है?
शॉपिंग के लिए पैसे चाहिए।
अरे बस इतनी सी बात, कोई बात नहीं, कभी कभी टेंशन में रहना चाहिए.
सुनी, या रंगपंचमीला तू मला रंग लावणार काय?
मी तुला चुना लावायचा विचार केले होते आणि तू रंग लावायचं बोलायलायस.
नमस्कार भावांनो, ही माझी मेहुणी, माझ्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन.
आणि मी?
ही माझी बायको, माझ्या प्रत्येक सोल्युशनचा प्रॉब्लेम.
अरे आजा, कुणासोबत बोलतोय?
आयटम सोबत.
काळ्या पोरांची पण गर्लफ्रेंड असते?
अनन्या, हे गुढीवर तांब्या उलट्या का ठेवतात ग?
तुम्ही एवढे इंजिनियर आहात ना, मग सरळ ठेवून दाखवा.